बामणी-राजुरा महामार्गावर जीवघेणा प्रवास, नागरिकांकडून सुरक्षिततेची आणि पर्यायी मार्गाची मागणी. महाराष्ट्र आणि तेलंगणा राज्यांना जोडणारा चंद्रपूर जिल्ह्यातील बामणी-राजुरा महामार्ग सध्या बांधकामाच्या अवस्थेमुळे प्रवाशांसाठी संकटाचा रस्ता ठरतोय. रस्त्यावर सुरू असलेल्या महामार्गाच्या कामात निष्- निष्काळजीपणा आणि नियोजनाचा अभाव यामुळे नागरिकांना चिखलातून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. या मार्गावर दररोज शेकडो दुचाकी, चारचाकी आणि अवजड वाहनं प्रवास करतात. मात्र रस्त्यावर फक्त माती टाकून सोडून दिली असल्यानं पावसात ती चिखलात बदलली आहे. त्यामुळे वाहन चिखलात अडकत असून दुचाकी स्वारांचे अपघाती वाढले. अलीकडेच या मार्गावर अनेक अपघात घडले असून वाहन चालक आणि प्रवासी गंभीर जखमी झालेत. या मार्गावर कोणतेही तात्पुरते मार्ग, सुरक्षितता बंधनं किंवा सूचक फलक लावलेले नाहीत. त्यामुळे अपघाताचा धोका वाढलाय आणि वाहतूक कोंडी देखील मोठ्या प्रमाणात निर्माण होते. नागरिकांनी प्रशासनाकडे या मार्गावर योग्य ती सुरक्षा व्यवस्था करावी, तात्पुरता मार्ग उपलब्ध करून द्यावा आणि काम पूर्ण होईपर्यंत पर्यायी वाहतुकीची व्यवस्था करावी अशी जोरदार मागणी केली. प्रशासनाकडून तात्काळ लक्ष दिलं गेलं नाही तर स्थानिकांमध्ये असंतोष वाढण्याची शक्यता आहे.